बीड जिल्ह्यातील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील मनुबाई या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीत तसेच गोदावरी नदीकाठच्या शेतात नदीचं पाणी घुसलंय आणि या ठिकाणी शेतीतील जमीन ही कोणत्याही कामाची राहिलेली नाहीये, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. या संदर्भात शासन कोणतीही मदत करत नाहीये, त्यामुळे आत्महत्या करण्याशिवाय कोणता पर्याय उरलेला नाही अशी भावना या ठिकाणचे शेतकरी व्यक्त करतायत. त्याचबरोबर या संबंधित अधिकाऱ्यांना या संदर्भात अर्ज देऊनही दखल घेतली नाहीये, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन पाहणी करावी आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात येते. याबाबतची अधिक माहिती घेतली आहे आमचे जालन्याचे प्रतिनिधी सुदर्शन राऊत यांनी.